हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
तुमचा WhatsApp DP आणि सुरक्षा उपाय. सीमा आणि वैभव हे एकमेकांशी बोलत आहेत. वैभव त्याचा मोबाईल पाहत असताना एकदम दचकतो. वैभव सीमाला विचारतो, तू तुझे WhatsApp account आज पाहिले आहेस का?
नाही, मी आज सकाळपासून पाहिलं नाहीये.
तुझा फोटो या मेसेजसोबत व्हायरल झाला आहे की. सावधान, तू एक अशी महिला आहेस जी रेल्वे स्थानकांवरून लहान मुलांचे अपहरण करते.
काय?
हो, या पोस्टवर माझे सगळे मित्रमैत्रिणी टिप्पणी देत आहेत, कारण आता हा मेसेज अनेक ग्रुप्सवर गेला आहे.
अरे देवा, हा फोटो तर माझा WhatsApp profile picture आहे. काही आठवड्यांपूर्वी मी ते DP म्हणून सेट केलं होतं. Oh no!
Social networking साईट्सवरील pictures WhatsApp profile pictures upload करणेही कधीकधी त्रासदायक ठरू शकते. जसे या घटनेमध्ये कोणा एका अज्ञात व्यक्तीने सीमाचा WhatsApp profile photo download केला आणि त्याचा गैरवापर करून तिला धोकादायक महिला म्हणत तो इतरांना पाठवले. सोशल मीडिया साईट्सवर कोणतेही पिक्चर अपलोड करताना कृपया काळजी घ्या. काही सुरक्षा उपायांचा म्हणजेच सिक्युरिटी सेटिंगचा वापर करून तुम्ही अज्ञात व्यक्तीपासून तुमचे फोटोज आणि व्हिडिओज शेअर होण्यापासून रोखू शकता. हेच व्हॉट्सअपला लागू होते. तुमचा DP व्हॉट्सअपवर ब्लॉक न करता काही विशिष्ट लोकांना तो दिसणार नाही अशी व्यवस्था तुम्ही करू शकता. चला, तुम्ही तुमच्या WhatsApp DPला सुरक्षित कसे करू शकता ते पाहूया. WhatsApp सुरू करा. उजवीकडील सर्वात वरच्या कोपऱ्यात असलेल्या टिंबांनी दाखवलेल्या चिन्हावर म्हणजेच डॉटेड आयकॉनवर क्लिक करा आणि सेटिंग्ज सिलेक्ट करा. त्यातील अकाउंट निवडा. प्रायव्हसी ऑप्शनवर क्लिक करा. प्रोफाईल फोटोवर क्लिक करा. आता ऑप्शन्स माय कॉन्टॅक्ट्स असे बदला, म्हणजे तुमचा प्रोफाईल फोटो हा केवळ तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये घालण्यात आलेल्या व्यक्तींनाच दिसेल. अधिक सुरक्षिततेसाठी तुम्ही नोबडी हा ऑप्शन सुद्धा सिलेक्ट करू शकता. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे प्रोफाईल पिक्चर ज्या व्यक्तींपासून गोपनीय ठेवू इच्छिता अशा व्यक्तींचे फोन नंबर्स तुमच्या स्मार्टफोनच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधून काढून टाका.
अँड्रॉइड डिव्हायसेसमध्ये WhatsApp आपोआप प्रत्येक व्यक्तीचा एक अतिरिक्त कॉन्टॅक्ट तयार करते. तुम्ही तो सुद्धा काढून टाकला आहे याची खात्री करा. अशा सर्व व्यक्ती ज्यांचे नंबर्स तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये नाही आहेत त्या तुम्हाला मेसेज करू शकतात, पण तुमचे प्रोफाईल पिक्चर पाहू शकत नाहीत. अशा प्रकारे एखाद्या विशिष्ट व्यक्तीपासून तुम्ही तुमचे स्टेटस आणि लास्ट सीन ऑनलाईन ही माहिती सुद्धा गोपनीय ठेवू शकता.